ज्यांनी विश्वाच्या नकाशात समर्पित जीवनातून पेरला त्या भगवान बुद्धाला मी विनम्र अभिवादन करतो. त्याच वारशात भारतीय संस्कृती आणि भारतीय राष्ट्रीयतेला ऐतिहासिक वळण देऊन मानवमुक्तीचा ध्येयवाद ज्यांनी अंगीकारला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पराक्रमाला, विक्रमाला, कर्तृत्वाला, विचाराला मी विनम्र अभिवादन करतो. या जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र, अत्यंत निष्ठावंत अशा प्रकारचे आंबेडकरवादी, आंबेडकरी विचार जगाच्या नकाशात पेरला जावा, तो भरभरून उगवावा या ध्येयवादानं प्रेरित होऊन गेल्या दहा वर्षापासून सबंध महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर, भारतात आणि भारताच्या नकाशाबाहेर जगाच्या नकाशातील अनेक देशामध्ये प्रवास करून संमेलनं आयोजित करून हा विचाराचं प्रेरणी करणारे डॉक्टर दीपक खोब्रागडे, आमच्या नवीन भगिनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या मिलिंद महाविद्यालयाचे त्या वारशातील समृद्ध वारसा आज पेलणाऱ्या, पचवणाऱ्या आणि ध्येयवादाने काम करणाऱ्या प्राचार्य परमादरणीय आमच्या वैशालीताई प्रधान, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित नाटककार डॉक्टर रामटेके, आमचे स्नेही आणि अत्यंत प्रगल्भ अशा प्रकारचे आंबेडकरी विचारवंत डॉक्टर बनसोड, या कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये सिंहाचा वाटा ज्यांचा आहे ते जागतिक आंबेडकरवादी महामंडळाच्या या संबंध संस्थेचे सन्माननीय डॉक्टर तिरपुडे, सन्माननीय दीक्षाभूमी आणि शिक्षाभूमी या दोन भूमीचा संवाद घडवून आणलेला आहे आणि हा संवाद या कार्यक्रमातून सिद्ध झालेला आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला त्यांनी हार्दिक निमंत्रण दिले, हे सदाशिव पेठी निमंत्रण नाही.
अस्सल खरं खुरं आंबेडकरी जाणीवेला, विचाराला समर्पित अशा प्रकारचं जीवन ते जगत आहेत. सोळा वर्षाची संबंध ही परंपरा मिलिंदच्या नेतृत्वाची परंपरा जपतायत. त्यांचे वडील एस टी प्रधान फार मोठे व्यक्तित्व, म भ चिटणीसांची परंपरा, भालचंद्र फडक्यांची परंपरा, रा ग जाधवांची मिलिंदची परंपरा या चालवत आहेत. आणि या परंपरेच्या पातळीवरती एक समर्थ अशा प्रकारचं नेतृत्व मिलिंदला मिळालेलं आहे आणि म्हणून मी ताईचं अभिनंदन करतो. ताई ही साधी गोष्ट नाही, ताई सर्व अर्थानं खंबीर आहे आणि म्हणून ही बहीण आमच्या दीपक खोब्रागडेला मिळाली ही फार महत्वाची गोष्ट आहे. या बहिणीचं कर्तृत्व मी आमच्या देसलेकडनं ऐकलं. डॉक्टर देसले मला सांगत होते, त्या ठिकाणी मिलिंदच्या मला वाटतं दोनशे एकरचा काहीतरी परिसर आहे, त्या परिसरामध्ये एम एस बीचं काहीतरी ते मध्ये ते हे होतं, काय डीपी होती आणि डीपी हलवत नव्हते. ताईच्या पूर्वी जेवढे प्राचार्य होते त्यांना डीपी हलली नाही, सरकार हललं नाही, एम एस बी हलली नाही, पण ताईने त्यांना दम दिला आणि मग पत्र पाठवले, विचार मांडला, त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी दम दिल्यानंतर ती डीपी हलवली गेली आणि सबंध मिलिंदचा परिसर एक संघ अशा प्रकारचा सलग करण्याचं श्रेय आमच्या ताईच्या ठिकाणी आहे. मिलिंदचा संबंध जुनी जे विद्यार्थी आहेत असं आयडियल स्वरूपाचं नेतृत्व, प्राचार्याचं नेतृत्व महाराष्ट्रातल्या कोणत्याही प्राचार्याने आजपर्यंत केलेलं नाही. मिलिंदचा सुगंध ज्या ज्या ठिकाणी ज्या रूपानं पेरला गेला त्या ठिकाणी काम कशा प्रकारचं विद्यार्थी करतोय. जुने विद्यार्थी अनेक क्षेत्रामध्ये गाजले विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या ठिकाणी जाऊन त्या भेटीगाठी संवादाची भूमिका त्यांनी या ठिकाणी घेतली. अनेक नवे नवे प्रयोग या संबंध मिलिंदच्या परिसरामध्ये करतायत आणि आता अत्यंत महत्वाचा ऐतिहासिक प्रयोग जो होतो आहे तो दीपक खोब्रागडे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या ह्याला जो दुबईला जो आता कार्यक्रम होतोय नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, तिथे जागतिक आंबेडकरवादी चौथं संमेलन होऊ घातलेलं आहे. त्याचा अध्यक्ष कोण, उद्घाटक कोण ते आता नंतर सांगतील ते. पण या संमेलनाची संबंध धुरा वाहत असताना दीपक खोब्रागडेंना साथ म्हणून बहिणीनं भावाला ओवाळणी दिलेली आहे, हे महत्वाचं आहे. भाऊ भावा बहिणीला ओवाळणी देतो, पण ही बहीण इतकी खंबीर आहे. हा संबंध देदीप्यमान अशा प्रकारचा इतिहास आहे. आंबेडकरी संस्कृती, बुद्ध संस्कृतीची पेरणी करण्याचं काम मिलिंदच्या अध्यापनातून, मिलिंदच्या वेगवेगळ्या प्रयोगातून केलेलं आहे. अनेक मिलिंदची प्रॉडक्ट हे संबंध वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहेत. मिलिंदचे एका काळचे प्राध्यापक जे जी खैरनार ते माझ्या कॉलेजचे प्राचार्य होते, माझे जवळचे मित्र होते, मला याचा अभिमान वाटतो. अशा प्रकारची अनेक माणसं मिलिंदनं दिलेली आहेत आणि त्या मिलिंदचा संबंध हा पंच्याहत्तर वर्षाचा हा संबंध समारंभ करत असताना मिलिंदच्या बाहेर जगाच्या बाहेर साक्षीनं दुबईला आंबेडकरवादी साहित्य संमेलनामध्ये, चौथ्या साहित्य संमेलनामध्ये त्या करू पाहतायत आणि हा ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतला. याबद्दल मी एक निष्ठावंत अशा प्रकारचा मानवतावादी, समतावादी, शोषणमुक्तवादी, दुःख मानवता दुःखमुक्त करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणाऱ्या सर्व महामानवांच्या पातळीवरती एक पाईक म्हणून, एक छोटा कार्यकर्ता म्हणून मी ताईंचं अभिनंदन करतो आणि त्यांचं ऋण व्यक्त करतो की दुबईला त्या सहभागी झालेल्या आहेत. मित्र हो, थायलंडचा तर फार मोठा सहा दिवसाचा सबंध इतिहास जो घडला तो अत्यंत महत्वाचा. सगळ्या संघटनांचं मूल्य मी नक्की माझ्या लेखी मोठं आहे, पण जगाच्या पातळीवरती महा सबंध महाराष्ट्रातून जागतिक आंबेडकरवादी संमेलनाची मुहूर्तमेढ करण्याची परंपरा ही संबंध दीपक खोब्रागडे आणि आपले doctor Tirpude, doctor Kalbande, doctor Tayde आणि सहकार्यांनी जी सुरू केली ती अत्यंत महत्वाची आहे. तीन संमेलनं आतापर्यंत घेतले, त्यापूर्वी वेगवेगळ्या देशामध्ये त्यांनी संमेलनं घेतली. या संमेलनाची परंपरा फार महत्वाची आहे. डॉक्टर आंबेडकरांचा विचार का महत्वाचा, बुद्धाचा विचार का महत्वाचा? भारत तर अनेक महापुरुषांचा देश आहे. बसवेश्वराचा भारत आहे, टिळक आगरकरांचा भारत आहे, दुसरी गोष्ट विवेकानंदांचा भारत आहे, महात्मा गांधींचा भारत आहे, महावीर जैनांचा भारत आहे, लमानी समाजाच्या सेवालाल महाराजांचा आपला भारत आहे, किंवा आपल्या तुमच्या बाळूमामा धनगर समाजाचा ऋषी मुनी मोठा बाळूमामाचा भारत आहे, अण्णाभाऊचा महाराष्ट्र आहे, ज्ञानेश्वर तुकारामाचा महाराष्ट्र आहे, कबीराचा महाराष्ट्र भारत आहे. भारताची आणि महाराष्ट्राची भूमी संपन्न अशा प्रकारची आहे. सर्व महापुरुषांचा अर्क म्हणजे संवादाच्या भूमिकेतून एक बुद्धाचा विचार हा महावीराच्या विचाराशी संवादी विचार आहे. अनेकांतवाद जो महावीरांचा तो लोकशाहीचा पाया आहे. सगळ्यांना विचार करण्याचं सामर्थ्य आहे. सत्याची पूजा अनेक मार्गाने होऊ शकते आणि म्हणून लोकशाहीच्या मार्गाने अनेक विचारांचं स्वातंत्र्य हे मान्य करत असताना जगा आणि जगू द्या म्हणणारा महावीर याच भूमीतला आहे. पण तो अवैदिक आहे, तो ईश्वर मानत नाही. बुद्ध सुद्धा त्याच भूमीतला आहे. करुणावादी बुद्ध, समतावादी बुद्ध, मानवतावादी बुद्ध, अहिंसावादी बुद्ध ही संबंध या परंपरेतला एक महत्वाचा अशा प्रकारचं. आणि संबंध देशाच्या पातळीवरती आमचे महात्मा गांधी हा देशाच्या पातळीवरती बाहेर पोहोचले, पण गांधी विचाराचा देश नाही, महावीराचा विचाराचा देश नाही. बुद्धाच्या विचारावर आधारलेले जवळजवळ सहा सात देश मी अनुभवलेले आहेत. मलेशियामध्ये बुद्धवाद आहे, तुमच्या तुमच्या कंबोडियामध्ये देश बुद्धवाद आहे, ब्रह्मामध्ये आपला बुद्धवाद आहे, या सर्व देशाच्या जपानमध्ये आहे, बुद्धिस्ट राष्ट्र आहे. आणि म्हणून बुद्धाच्या विचाराला भालेली संबंध जगातली मानवता ही आपल्याला विसरता येणार नाही. आजच्या काळामध्ये नवीन हुकुमशहा जन्माला आलेले आहेत, त्यातला पुतीन महत्वाचा आहे. खलनायक म्हणून जगाच्या भूमी या रंगभूमीवरती हा भू-, हा संबंध खलनायकच्या भूमिकेमध्ये पुतीन जन्माला येतो. पंचवीस वर्षाची सलग सत्ता उपभोगताना या देशामध्ये पुन्हा निवडून येतो. ही कसली लोकशाहीचं खेळणं करून स्वतः हुकुमशहाची भूमिका बजावणारा पुतीन आणि जिनपिंग हे एकमेकाचे सख्खे भाऊ आहेत आणि त्याचा सावत्र भाऊ नरेंद्र मोदीच्या रूपाने आपल्या बोखंडी बसलेला आहे. इथेही लोकशाही चालू आहे, इथेही हुकुमशाहीचा प्रयोग चालू आहे. मित्र हो, सत्याशी बेईमानी, संस्कृतीची बेईमानी, इकडं इतकं आक्रमण राजकीय व्यवस्थेचं, सत्ताधाऱ्यांचं, एकूण राजकीय व्यवस्था अत्यंत क्रूर झालेली मी पाहतो आहे. कधीही एवढी राजकीय व्यवस्था क्रूर झाली नाही. समंजसपणाची भूमिका राजकारणामध्ये असली पाहिजे किंवा माणुसकीची भूमिका असली पाहिजे, लोकशाही टिकवली पाहिजे. बाबासाहेबांनी अथक प्रयत्नातून घटना लिहिली आणि लोकशाही प्रदान केली. या लोकशाहीला धाब्यावर बसून जर व्यक्तिवाद पोसला जात असेल, एकच धर्माचा आक्रमक अशा प्रकारचा चेहरा समोर येत असेल, गर्व से कहो हम बंधू है हा विचार मागे पडून गर्व से कहो हम हिंदू है, मी हिंदू धर्माच्या विरुद्ध नाही, मी सहिष्णू हिंदू आहे आणि मला गांधीचं हिंदुत्व आवडतं, मला विवेकानंदाचं हिंदुत्व आवडतं, कारण ते हिंस्र नाही, त्याच्यामध्ये क्रौर्य नाही. गोडसेच्या हिंदुत्वाच्या वळणावर चाललेलं सध्याचं हिंदुत्व कशा कुणाच्या कामाचं आहे? ते हिंदूच्याही संबंध फायद्याचं नाही, हिंदूंच्याही संबंध देशाच्या बहुसंख्येच्या दृष्टीनं घातक हिंदुत्व आज पुढे येत आहे. खरा धर्म शिल्लक राहिलेला नाही, खोट्या धर्माला अधिक महत्व आलेलं आहे. धर्म ज्यावेळेस आक्रमक बनतो, धर्म ज्यावेळेस अहिष्णू बनतो, त्यावेळेस क्रूरता त्याच्यामध्ये येत असते आणि म्हणून धार्मिक व्यवस्थाच क्रूर झाल्याचा अनुभव या देशातली जनता घेत आहे. अल्पसंख्याने आप-, आपापली अस्मिता जपत असताना, आपली आयडेंटिटी जपण्याचा प्रयत्न करताना मग एखादा बुद्धवाद, आंबेडकरवाद आपापल्या धर्मापुरता त्यांनी जर जपला, पूजला तर तो मला चुकीचा वाटत नाही. पण व्यापक अशा प्रकारची भूमिका मला घ्यावीशी वाटते आणि ही व्यापक भूमिका या दीपक खोब्रागडे आणि सहकाऱ्यांच्या मनामध्ये आहे, विचारामध्ये आहे. थायलंडच्या संमेलनामध्ये रेहना बेग नावाची प्राध्यापिका ही सामील झाली. तिचा बुरखा तिथे घातला नाही, कुठेही एक एक मिनिट कोणी बुरखा अनुभवला नाही. क्रूजवरच्या स-, त्या ना-, नृत्यामध्ये आमचे नागतिलक जेवढ्या जोशानं नाचत होते आणि त्र्याहत्तर वर्षाचा हरी हरिभाऊ ना, हरिभाऊ शेंडे कमरेमध्ये करंट सोडल्यासारखा तोंड वा-, वाकडं करून नाचायचा. अगदी हद्द झाली त्या माणसाची.
अशा प्रकारच्या नृत्याच्या संबंध कार्यक्रमामध्ये ही रेहना बेग ही हळूच आपल्या पावलं टाकत होती. नृत्य ही इस्लामला मान्य नाही, कर्मठ मौलवींना मान्य होऊ शकत नाही आणि म्हणून त्यांची संबंध आज्ञा दूर ठेवून ही रेहना बेग त्या ठिकाणी अत्यंत हलकासा नाच तिनं केला, आनंदामध्ये सहभागी झाली. अंजली ठकार नावाची प्राचार्य बाई ही हिंदू समाजातली बाई आहे. तिनं त्या ठिकाणी हिंदू धर्माचं अतिरिक्त अशा प्रकारचं वर्चस्व तिनं अमान्य केलं. तिला कसा हिंद-, आक्रमक हिंदुत्ववाद मान्य नव्हता आणि संविधानाचा नारा, संविधान बचाव हा नारा जागतिक सहलीमध्ये, जगामध्ये, इतिहासामध्ये कोणीही लगावला नाही. तो आमच्या दीपक खोब्रागडेच्या तिसऱ्या जागतिक महासंमेलनामध्ये, आंबेडकरवादी संमेलनामध्ये संविधान बचाव या संयोजकानं नारा दिला आणि सबंध आमची मंडळी त्या ठिकाणी सामील झाली होती. हे वैशिष्ट्य होतं. आणि अशा प्रकारचं अत्यंत सुंदर आमची ता, त्या ठिकाणची गाईड ता होती. त्या ताचं तर वर्णन किती करावं, पन्नास वर्षाची बाई छोटी सोळा वर्षाची वाटत होती आणि या बाईनं इतकं प्रेम दिलं, इतकं खेळकर, अत्यंत हसरी अशा प्रकारची ता, ती गणपतीलाही मानत होती आणि ती बुद्धिस्ट होती. थायलंडमध्ये रामायण हा ग्रंथ राष्ट्रीय ग्रंथ आहे. चौऱ्याण्णव टक्के थाई जनता ही बुद्धिस्ट आहे. सहा टक्क्यामध्ये मुसलमान आणि हिंदू वगैरे बाकीचे लोक आहेत. पण एक जीवन, सहजीवन, सह अस्तित्व कसं सुखानं आणि आनंदानं ना-, नांदवावं किंवा नांदावं याचं सुंदर उदाहरण थायलंडचं आहे. रस्त्यावर ते कुठेच कचरा नाही, रस्त्यावर ते पान खाऊन थुंकल्याची खुणा नाही, रस्त्यामध्ये भिकारी नाही, दरिद्री अवस्थेमध्ये फारसे लोक दिसले नाही. गरिबी जरूर असेल, नाही असं नाही, पण थायलंडला एक चारित्र्य आहे, एक अत्यंत चरित्र आहे. आणि थायलंडचं हे चरित्र अनुभवताना तिथली संबंध एक जिन्सी अशा प्रकारचा समाज, बहुसंख्य चौऱ्याण्णव टक्के बहु-, बुद्ध जनता ही अल्पसंख्याकाशी अत्यंत प्रेमानं वाग-, जगते. तिथे कुठलाही दंगल नाही, बौद्ध धर्म आक्रमक झालेला नाही. हिंदू धर्मानं आणि या देशातल्या चा-, एकशे चाळीस कोट्यांनी थायलंडकडून आदर्श घ्यावा हा पाठ आम्ही थायलंडच्या संमेलनातून शिकलेलो आहोत. बहुसंख्याक देशानं अल्पसंख्याकांना कसं सामावून घ्यावं, पोटात कसं घ्यावं, सहजीवन कसं अर्थपूर्ण करावं याचा एक वस्तुपाठ थायलंडच्या संबंध त्या संबंध प्रवासातून आला. बुद्धाचा संबंध देश म्हणताना गोल्डनचा बुद्ध आम्ही दोन ठिकाणी पाहिला, तो तुम्हाला पा-, पटायाला पाहिला आणि तुमच्या बँकॉकला सुद्धा मी अनुभवलं. पण कुठेही चोर बिरे असं काही भानगड नाही. उघडा बुद्ध आहे, उघड्यावर आहे, पुजारी नाही, दलाली नाही, दुकानदारी नाही. देवा धर्माची दुकानदारी करणारा हिंदुस्थानमधला धार्मिक नंगानाच ब-, समजा इथला खेळ आणि तिथला बुद्धातलं सात्विक अशा प्रकारचं तिथली परंपरा, यामध्ये मी फरक केला. हिंदुस्थाननं किंवा भारतानं पुष्कळ शिकावं अशा प्रकारची गोष्ट आम्हाला थायलंडच्या संमेलनातून मिळालेली आहे. आणि म्हणून आता दुबईच्या संमेलनामध्ये अजून काय काय नवीन चमत्कार करून आणतील आणि आमची मंडळी आमचे डॉक्टर काळबांडे तिथे माळीवाड्याची हे कुठल्या उमरखेडचा माणूस आहे, हा जावाई आहे, हा बुद्धिस्ट आहे आणि माळी समाजाने त्याला जावाई केलंय. आणि तिथल्या चौकात मधले महात्मा फुल्यांचा पुतळा उभा करताना त्याला त्यांनी पुढारी पण दिलं. अशा प्रकारचे एक समंजस अशा प्रकारचं नेतृत्व कसं असतं. अनेक लोकांच्या बायका ब्राह्मणाच्या आहेत. नरेंद्र जाधवांची बायको ब्राह्मण आहे, सुखदेव थोराताची बायको ब्राह्मण आहे, रामदास आठवलेंची बायको ब्राह्मण आहे. कुठेही काहीही वितुष्ट झालेलं नाही. कोणी कोणत्याही बाईनं यांच्या बायकोनी हिंदू असून सुद्धा विष घालून त्यांना मारलं नाही. आता जिवंत दिसतायत मला ते. पण हा आरोप माई आंबेडकरावरती काही लोकांनी करावा याच्याबद्दल मला खंत वाटते आणि म्हणून मी ते लिहून काढलेलं आहे. तुमचे प्रकाश कोणते शेजवळ नावाचे एक गृहस्थ आहे, आंबेडकरवादी परंपरेतले, एक पुस्तक लिहिलं त्यांनी, माई आंबेडकरावरती पुस्तक लिहिलं. विजय सुरवाडांनी पुस्तक लिहिलं. रमाईची जयंती आम्ही अत्यंत उत्साहाने साजरी केली, रमाईची गाणी गायली गेली आणि त्यामध्ये आमची ता सुद्धा अत्यंत महत्वाची. एक सुंदर अशा प्रकारचं विलोभनीय व्यक्तित्व. ताच्या कपाळावरती कुंकू नाही. ता ही जपानी बुद्धिस्ट आहे, तिचा नवरा वारलेला होता, पण मुलाचं संगोपन करताना तिनं अत्यंत संबंध समर्पण दिलेलं आहे. ही हिंदू आणि संबंध बुद्धिस्ट परंपरा जपणारी, संबंध राष्ट्रीय परंपरा जपणारी ही ता अत्यंत प्रामाणिक हसरी. कुठल्याही ग्रुपला अशा प्रकारची गाईड मिळणं हे भाग्याची गोष्ट, अत्यंत महत्वाची गोष्ट मानतो मी आणि म्हणून आम्हाला ती नक्की मिळाली. मी तिला सगळ्या आमच्या लोकांनी पैसे जमा करून गुपित दान म्हणून एका पाकिटात दिलं आणि मी पाया पडलो तो पाकिट देऊन. मला तिच्यामध्ये बुद्ध लक्षात आला, तिच्यातला बुद्ध मी अनुभवला आणि हे तिचं रूप अत्यंत विलोभनीय अशा प्रकारचं आहे. तिनं सुद्धा डोळ्यात पाणी आणलं, तिचा वाढदिवस साजरा केला सगळ्यांनी आणि हा साजरा करत असताना तिनं म्हटलं, सांगितलं की आतापर्यंतच्या तिच्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये एवढे भारतातले ग्रुप आले, दुसरीकडले ग्रुप आले, कुठल्याही ग्रुपनं तिचा वाढदिवस कधीही कुणीही साजरा केला नाही. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारच्या परक्या देशातल्या लोकांनी इतकं प्रेम करून आपल्या लोकांनी सुद्धा बंधुत्व जपलं आणि तिचं ते संबंध तिथे ते संबंध गौरव केला, तिचा सन्मान केला. ही भूमिका मला अत्यंत महत्वाची वाटली. मित्र, आमचे हे जे बनसोड आहे त्याला पुस्तकाला मोठा विचारी माणूस आहे, आंबेडकरी चळवळीत विचारवंत माणसं आहेत, नवी पिढी अत्यंत आणि त्यांना गोंजारण्याचं कुरवाळण्याचं काम पुरस्काराच्या निमित्तानं दीपक खोब्रागडे आणि त्यांची टीम करते आहे, ही मला महत्वाची गोष्ट वाटते. दुसरी गोष्ट, आमच्या भूपेश पाटलांनी फार सुंदर त्याचं वर्णन केलंय.
खरं म्हणजे वकील किती किती पैसे आहेत मला माहित नाही, पण बरेचसे पैसे जमा केले असले पाहिजे योगेश पाटलाने, कारण इतकी युक्तिवाद सुंदर करतो, बिनफोड युक्तिवाद करतात. आंबेडकरवादी महामंडळाला अशा प्रकारचा एक वकील भेटला याबद्दल, पण हा सत्यनिष्ठ वकील आहे. दुसरे वकील खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं करतात, कुणाला गुन्हेगाराला सोडून देतात. हा माणूस मात्र आंबेडकरी विचाराचा आहे आणि आंबेडकरी साहित्य संमेलनाचं आयोजन करणाऱ्या जागतिक महामंडळाला एक नवीन वळण देणारा एक भूमिका त्याने आपल्या संबंध या याच्यातून मांडली. त्याचबरोबर ही आमची भगिनी सुद्धा शिक्षा आणि दीक्षा दोन्ही एकत्र करत असताना तिची उपस्थिती मला अर्थपूर्ण वाटली. दीपक खोब्रागडे मला वैशाली तेबद्दल फोनवर प्रत्येक वेळेला सांगायचे, पण आज मला दर्शन घडलं आणि मला आनंद झाला. मी त्यांना उद्या सोळा वर्ष त्यांचे पूर्ण होत आहेत, बरोबर आहे, उद्या प्राचार्य पदाची सोळावं वर्ष उद्या, आज त्यांचा मी सन्मान करतो. मला मिळालेला हा गुच्छ मी त्यांना अर्पण करतो आणि त्यांचा सन्मान करतो. या ठिकाणी त्यांनी घ्यावा. माझ्या स्वतःची शाल आहे, माझ्या कष्टाची शाल आहे. अशा प्रकारचा दीपक खोब्रागडे सारखा सच्चा आंबेडकरवादी, निष्ठावंत आंबेडकरवादी, प्रगल्भ आंबेडकरवादी, सेक्युलर आंबेडकरवादी, मानवतावादी आंबेडकरवादी, लेखक असूनही संघटन करणारा माणूस मी महाराष्ट्राच्या नकाशामध्ये पाहिलेला नाही, आमच्या पिढीते पाहिला नाही आणि नव्या पिढीते पाहिला नाही, आणि म्हणून मी त्यांना ही शाल अर्पण करतो. मित्रो, काही गोष्टी आपल्याला बोलायच्या आहेत, त्या मला महत्वाच्या वाटतात.